श्री स्वामी कृपा स्तोत्र. ओम श्री सद्गुरु अक्कलकोट स्वामी समर्थ. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री सरस्वते नमः. ओम श्री सर्वशक्ती मूर्तये नमः. ओम परात्पर जगद्गुरु नमो नमः. आता नमो मयूरवाहिनी, जी शब्द विश्वाची स्वामिनी, वंदन करूया तियेसी. जो सकल विश्वाचा आधार, निर्गुण आणि निराकार, तो ब्रह्मा विष्णू महेश्वर, सद्भावे वंदू त्रयमूर्ती. त्रयमूर्तीचा महिमा अपार, गुरुचरित्री वर्णिला साचार, स्तुती करता अपरंपार, वेदचारी शिणले. कर्दलवनी झाले गुप्त, साक्ष ठेवूनी गाणग क्षेत्र, निर्गुण पादुका पवित्र, भक्तासाठी ठेवियल्या. पंढरीचा पांडुरंग, ज्यासी आवडे संतसंग, तारिले तुक्याचे अभंग, त्यासी प्रणिपात अंतरी. करूया साष्टांग दंडवत, त्रयमूर्ती श्री गुरुदत्त, अक्कलकोटी यती समर्थ, सद्भावे नमू अंतरी. आता श्री स्वामी रायांचे आख्यान, भाविकतेने करा श्रवण, सर्व सुखाचे निधान लाभेल स्तविता सर्वांसी. भक्तीचा करुणी सोहळा, दाखवी अगम्य लीला, ऐसी ख्याती त्रैलोक्याला. मी पामर काय वर्णू, नृसिंह सरस्वती गुरुस्वामी, गुप्त जाहले कर्दलवनी. येता पुनश्च धर्माग्लानी, अक्कलकोटी अवतरले. कर्दलवनी गुप्त जाहला, अबू पहाडी प्रगटला, वधूत मानव रूपे आला, अक्कलकोटी माझारी. श्री स्वामी यती पाहिला, मूर्तिमंत तेजाचा पुतळा, कंठी रुळती रुद्राक्षमाळा, पद्मास्तनी स्थित असे. शांत गंभीर दिसे रूप, हेमसंकाश तनु अनुरूप, नेत्रकमलांची कृपा झेप, भक्तांवरी सर्वदा. पाली शोभे कस्तुरी तिलक, साजिरे दिसे नासिक, ओष्ट अनुवटी सुंदर मुख, चंद्रापरी दिसतसे. सम्मुखकंठ पाहू चला, आजानबाहू शिव भोळा, कंठाभूषवी त्रिदलमाला, नृसिंह भान गुरुस्वामी. निम्ननाभी दिठी सुंदर, दुर्जटी कौपीन कटीवर, दत्त नरहरी यतीवर.
धीपुरी प्रगटलासे. अखिल विश्वी विश्वंभरू भक्तजनू सुरतरू याहो सकल पाद पद्मधरू देहबुद्धी कुरु दूर. मम हृदयी ठसो मूर्ती शंखचक्रांकित गदा हाती कामधेनु सह चतुर्वेद मूर्ती सदैव राहो अंतरी. अबुगिरी वरुणी हृदकमली वेगे येई गुरुमाऊली रत्नखचित सिंहासनी बैसली भक्त काज करावया. आता करीतो तुझी पूजा रमावरा अधोक्षजा सप्रेमे क्षाळितो पदरजा अर्घ्य देई स्वकरी. मधुर सुवासिक शीतळ गंगोदक जळ निर्मळ पंचामृत स्नान सचैल निज हस्ते घालितो. स्नान करुनी करा आचमन बरजरी पितांबर नेसून शाल जोडी पांघरून सुखे घेई स्वामिया. चंद्रोपम उपवित घालुनी रत्नाभरणे कौस्तुभमणी कस्तुरी टिळा लेवुनी चंदन उटी लावावी. निराकार निर्गुण गोपाळा कंठाभूषवी तुलसी माळा बिल्वशमी दुर्वांकुराला सहस्रनामे अर्पितो. अष्टगंध बुक्का सुगंध सौरभे होती दिशाधुंद अर्पितो दीप स्वानंद मानुनी घेई गुरुराया. रत्नखचित चौरंगावरी सुवर्णताटी पक्वान्ने सारी दही दूध लोणचे कोशिंबिरी पंचखाद्य नैवेद्य सेवाजी. कर्पुरोदके दुओनी हस्त घालितो करी पंचामृत प्राणापान व्यान उदान समस्त तुची अससी स्वामिया. गुरुमूर्ती तू षड्रस मीही त्यास ऐक्य सहज दिव्य सचित रूपनीज वेद पूर्ण भरले असे. वदन सुवासा तांबुल त्रयोदश गुणी निर्मळ मुखशुद्धीस नारळ घ्यावा आता सद्गुरुराया. भक्तवत्सला स्वामी राजा अंगीकारावी माझी पूजा नमस्कारोनी अधोक्षजा श्रीमुख पगतो न्याहाळुनी. तवारती ओवाळिता नासती अनंत ब्रह्महत्या वेद बोलतो वाणी सत्या त्रिवार ऐसे सत्यजी. सनकादिक मुनी सुरवर करिता स्वामींचा जय जयकार मंत्रपुष्पाचा संभार जड जीवासी उद्धरी. वेदघोष अतिसुस्वर प्रदक्षिणा घाली वारंवार प्रेमे साष्टांग नमस्कार अनंतासी दंडवत. अनंतकोटी ब्रह्मांड नायका अनादि स्वरूपा गुरुराया लागलो आता तव पाया भक्त कृपाळा उद्धरी. छत्रचामरे वारिन गंधर्वगान समर्पिन सुस्वरे वाद्य वाजवून तुष्ट करीतो तुझ लागी.
सुदिव्य सुखशय्या मृदुल ठेवी सुखासनी पदकमल चरण अहर्निश चूरीन सेवा मानून घ्याविजी. सतशिष्य भजनी रंगती भजनानंदी विसावती संतसंगी जडो प्रीती हेची मागणे स्वामिया. शेषव्यास सरस्वती गुणवर्णन करती महामती भक्तस्तवन ऐकुनी श्रीपती प्रसन्न व्हावे सत्वरी. विश्वंभर तू सौख्यराशी भक्त कौतुक पुरविशी योगक्षेम चालविसी ऐसी ख्याती त्रिभुवनी. निज निर्माल्य प्रसाद देसी उच्छिष्टास सर्वांसी सर्व पुण्ये येती फळासी सेवा भुज ऐसे हे. सृष्टी उत्पत्ती स्थिती संहारा अवतार तुझाची गुरुवरा ब्रह्मा विष्णू महेश्वरा स्वामी रूपी शोभसी. रविचंद्रासी तेजाळले ते तेजही तुझकडून आले निजभक्त कार्य सगळे तव प्रसादे लाभते. इह परत्र सौख्य देसी कल्पतरू समशोभसी जैसा भाव धरावा मानसी तैसा त्यासी अनुभव. शिव विष्णू शक्ती गणपती स्वामी रूपे सारे शोभती निगमागही गमही स्तविती सत्यज्ञानानंद तू. त्रिविध ताप हे निवारिसी दीनजना उद्धरिसी क्षमा करावी दासासी मागणे हेची जीवनी. जीवात्मज्योती उजळुनी तव प्रकाशे प्रकाशुनी पाहते नित्यची स्तवनी स्वामी राजा. ऐसी अतर्क्य स्वामी लीला वर्णिता वेदही शिणला तेथे मज पामराला कैसी शक्ती. काय वाचा मानसी इंद्रियाधिकृत कर्मासी अर्पितो परात्परा तुझसी सारी सेवा. रामकृष्ण तू सर्वसाक्षी पृथ्वीवर अवतार घेसी हरावया भूभारासी पंढरी वास केलासे. पंढरीस श्री विठ्ठल गिरिवर विष्णू सोज्वळ करवीरी लक्ष्मी प्रेमळ विश्वेश्वर काशीवासी. कलियुगी नृसिंह सरस्वती अत्रिनंदन गाणग क्षेत्री गुरुमाणिक प्रभूची तुची अक्कलकोटी गुरुराया. जे भक्त तुझला भजती अहर्निश राहे त्यांचे पाठी भक्त संरक्षणासाठी अक्कलकोटी के वास केला. स्तविता ही स्वामी माऊली पापे अनंत जन्माची जळाली वाढविसी प्रेम सावली वात्सल्य नांदे सर्वदा. असतवृत्ती जाओ विलया सद्वृत्ती पाओ जया सकल जनासी देवराया सौख्य लाभो जगिया. गोवर्धनगिरी धरसी अग्नी तू प्राशिसी प्रार्थ गुरु सारथी होसी मही भार हरावया.
अविनाशी अवतार दत्त जगती आहे विख्यात, अघटित लीला दावित गाणगापुरी बैसला. गुरुतत्व गूढसार जाणता ती भक्त थोर, तोची प्रज्ञापुरी यतिवर भक्त काजी रंगला. हे स्तोत्र करिता पठण त्यासी न बाधे चिंता दारुण, भवभय दुःखाचे निरसन स्वामी कृपे होईल. अनन्य भावे करा स्मरण, साक्षात्कारे घ्यावे दर्शन, हेची सद्गुरु वचन असत्य न होई सर्वथा. ठेवूनिया श्रद्धाभाव मनी आळवावा गुरुदेव, भक्तासाठी घेई धाव रक्षणासी सिद्ध सदा. वटवृक्षतळी जाण श्री सद्गुरु प्रतिमा ठेवून, यथासांग करावे पूजन षोडशोपचारे आदरे. मग करावे स्तोत्रपठण नित्यशा एक आवर्तन, अखंड करिता 3 मास पूर्ण साक्षात सद्गुरु भेटेल. श्री स्वामी समर्थनाम अनंत कोटीचा कल्पद्रुम, सकल संतांचा विश्राम नामस्मरणी नांदतो. स्वामी कृपा होता क्षणी मुक्या ते फुटेल वाणी, पंगुल जाईल उल्लंघुनी उत्तुंगगिरी ही लीलया. ऐसा महिमा अगाध एकमुखी वर्णिती वेद, श्री स्वामी स्तोत्र केले सिद्ध आला धावून झडकरी. स्वामी प्रेमळ माऊली जैसे वत्सा ते गाऊली, तुझी स्तुती स्तोत्रे गाईली तव प्रेमळ कृपेने. तूची श्री व्यंकटेश तूची महारुद्र महेश, अनंत कोटी जगदीश श्री स्वामी समर्था सर्व तूची. उत्पत्ती स्थिती आणि लय तूची सकलांचा आशय, गुरुदेवा तूची मम आश्रय उपासका सांभाळी. तव करिता नामस्मरण लाभे चित्ता समाधान, तव चरणाशी वंदन देवाधिदेवा समर्था. जे नर करतील आवर्तन मनकामना त्यांची होईल पूर्ण, सद्भक्तीचे अधिष्ठान नित्य ठेवूनी अंतरी. हा ग्रंथ ज्याचे घरी तेथे अन्नपूर्णा वास करी, सुखसंपत्ती संसारी लाभेल भाविकां निश्चिती. करिता ग्रंथाचे पठण दुःख दारिद्र्य जाईल पळून, भक्तसेवेसाठी येईल धावुनी दयावंत स्वामीराज. येथे ठेवूनिया विश्वास करावे ग्रंथ पारायणास, दृष्टांत देऊनी त्वरेस सांभाळीन तया लागी. हे सद्गुरूंचे सत्यवचन श्रोते ऐका ध्यान देऊन, पुरविल मोक्ष साधन एकची माझा स्वामीराज.
विश्वामित्र गोत्र कुलोत्पन्न देशपांडे उपनामादिनान नाम माझे असे वामन सद्गुरुचरणी लीन सदा. प्रतिभानुज हे संबोधन घेतले श्री गुरुने लिहवून झाली सेवा सफल पूर्ण पूर्वसुकृतानुसार. स्तुती स्तोत्राचा गुंफिला हार भक्तमंजरी त्यावर घातली वैजयंती सुंदर कंठी श्री गुरुरायाचे. श्री स्वामीराज स्तोत्रग्रंथ जाहला असे समाप्त. मज प्रामरे वदविले गुरुनाथे त्यांचे चरणी दंडवत. श्री स्वामी समर्थ दत्त मंत्र हा मनी घोषित झाले चित्त अवघे तृप्त पुनश्च चरणी दंडवत. देह अवघे अक्कलकोट आत्मस्वरूपी श्री स्वामी समर्थ त्यांचे ठाई दंडवत वारंवार घालीतसे. इति श्री स्वामीराज सगुण भक्तांचे वैभव पूर्ण प्रतिभानुज करीतसे वर्णन साष्टांग प्रणिपात करोनी. श्री स्वामी समर्थार्पणमस्तु. इति श्री अक्कलकोट स्वामी समर्थ स्तोत्र संपूर्णम. राजाधिराज महाराज श्री अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार. हा स्वामी समर्थांचं हे स्तोत्र जर तुम्हाला आवडलं असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना कळण्यासाठी हे शेअर जरूर करा. धन्यवाद.